आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.
प्रत्येक निवडणुकीमध्ये विजयाचा संकल्प घेऊनच आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय आणि या अहिल्यानगरच्या दोन्ही जागेवर महायुतीचा उमेदवार निश्चित आहे.
काय वाटतंय, मागच्या वेळेपेक्षा या निवडणुकीत काय फरक वाटतोय आणि ही निवडणूक थोडी टफ जाईल?
नाही, असे टफ वगैरे काय नाही. ती खरं सोशल मीडियातून एक वेगळे चित्र रंगवण्याचा प्रयत्न झाला आहे सुरुवातीच्या काळामध्ये, पण वास्तव जनतेला समजल्यानंतर तशी आता ही निवडणूक एकतर्फी झालेली आहे आणि मताधिक्यावर आपल्या लक्षात येईल. एवढं समर्थवान नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांचं लाभलेलं आहे. मला वाटत नाही की त्याच्यामध्ये म्हणजे देशाच्या नागरिकांनी जो निर्णय घेतला मतदारांनी, आपकी बार 400 पार, त्यामध्ये अहिल्यानगरच्या दोन्ही जागा त्याच्यामध्ये राहतील हा पूर्ण विश्वास आम्हाला आहे.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.